तर रामराम मंडळी, तर आज आपण चालू आहे मम्मीचं टाके काढायलाच, म्हणजे जरा ड्रेसिंग वगैरे होणार आहे, म्हणजे टाके काढायला आज बोलवलं आहे. तर आम्ही सगळ्या सगळे म्हणजे मी आणि मम्मी चाललेलो आहे. आमची घरी जायची गडबड आणि त्याच्यामध्ये किती वेळ झालं मी ओला बुक करतोय तर ओला पण बुक होत नव्हती. शेवटी कंटाळून कंटाळून काय करू म्हणलो चला आता आपण आपल्या बाईकवरच निघूया हळूहळू. किती वेळ ओलाची वाट बघायची, मिनिमम दीड तास मी ओलाची वाट बघत होतो पण ओला काय आली नाही. शेवटी मम्मी म्हणली चल हळूहळू जाऊ आपण गाडीवरती. मग आम्ही गाडीवरून आता निघालो. आता लिफ्टमध्ये आलो तर लिफ्टमध्ये मम्मीला यायला लागलं टेन्शन आलं, झालं असेल ना बरं, सुकली असेल ना माझी जखम, व्यवस्थित निघेल ना टाके. मम्मीच्या डोक्यात नुसते तेच विचार. तिथून आम्ही मग हॉस्पिटलच्या दिशेने निघालो. हॉस्पिटलच्या जवळच आलो. हॉस्पिटलजवळ गेलो नंतर मग तिथून मम्मीला आतमध्ये न्यायचं होतं आणि मम्मी बाईकवरती तर बसली व्यवस्थित, पण तिला मनात नुसतं तेच टेन्शन की म भीती वाटायला लागली तिला की अरे निघतील ना हे ते, तिचं तेच डोक्यात नुसते विचार. मग तिथून आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तर मम्मीला आतमध्ये नेलं ड्रेसिंग करता. आता मग मी बाहेरच बसलो होतो. आता कसं लेडीज असल्यामुळं मग मला आतमध्ये जाता आलं नाही. मम्मी आता टेन्शनमध्ये आत तर गेली होती, कसं काय कसं काय होईन आता, आणि तिचं मग चालू होते. तर डॉक्टर मला आज बोलले की आज नको काढायला टाके, आपण काढूया टाके दोन तीन दिवसानंतर, कारण आता थोडीशी ओली जखम, तर नंतर काढू, आज फक्त ड्रेसिंगच करू. मग मम्मीचं आतमध्ये ड्रेसिंग चालू होतं आणि मी बाहेर वाट बघत बसलो होतो, आ कधी होतंय कधी होतंय. शेवटी वैतागून वैतागून तिथंच साईडला बसलोय. विचार करतोय आता काय मम्मी आतमध्ये काय बोलत असेल डॉक्टरांना, का डॉक्टरांचं बाहेर डोकं खाल्लं असेल. मम्मी बाहेर आली तो म्हणली सगळं ओके तर झालंय, पण तिच्या मनात नुसतं एकच, आता डॉक्टरांनी सांगितलं होतं तिला औषध बिौषध हे ते घेऊया तुला जरा खायला प्यायला. तर मम्मी म्हणती काय नाही झालं मला, मी आता ओके. मम्मी ऐकत नव्हती. तिला म्हणलं तू गप्प बस, मी घेतो माझं. मस्त तिला टॉनिक वगैरे तिला खायला फळं वेळं घेतली आणि गोळ्या घ्यायच्या होत्या, त्यामुळं आम्ही तिथे थांबलो होतो, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं तिथे थांबा थोडा वेळ. आम्ही बसलो होतो, बसलो बसलो थोड्या वेळाने मग मम्मीच्या टॅबलेट वगैरे घेतलं, मग आम्ही निघालो. निघालो मम्मीला म्हणलो बस आता हळूहळू नीट बस. मम्मी बसली, बसत होती, बसली. मग आम्ही हळूहळू हळू म्हणलो आता चला हळूहळू आपण आता निघूया आपल्या दिशेने वाट जायच्या. मग आम्ही निघालो मस्त. मग जाताना गप्पा मारत गेलो. मम्मी काय कसं वाटतंय तुला, बरं वाटतंय का आता? आता मम्मी आली आहे ओके आता मला. मग आमची आता मम्मी आली काहीतरी खायला घे आता मस्तपैकी मस्त.